नमस्कार, मी सुचिता, Marathi Jevanमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण कारळ्याची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. कारळ्याला बऱ्याच ठिकाणी खुरसणी असंही म्हणतात. तर साधारण अशा प्रकारे हे कारळं दिसतं. हे स्वच्छ निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर या चटणीसाठी लागणारं साहित्य मी आधी आपल्याला दाखवते की जे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एक मोठा चमचा मी इथे तीळ घेतलेले आहेत. एक मोठा चमचा मी इथं डाळवं घेतला आहे किंवा तुम्ही या ठिकाणी फुटाणे देखील घेऊ शकता. एक छोटा चमचा आपण धने घ्यायचे आहेत आणि एक छोटा चमचा जिरे घ्यायचे आहेत. आता हे सगळं आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. इथे आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता लसूण यातला मी बाजूला ठेवते आणि बाकीचं जे साहित्य आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कारळे हे कलरने काळे असतात आणि भाजल्यानंतर ते थोडेसे पांढरे होतात. मध्यम आचेवर आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. कारळे व्यवस्थित भाजले नाहीत तर त्याची चटणी जी आहे ते चवीला एवढी छान लागत नाही, त्यामुळे छान फुटेपर्यंत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण जवस किंवा तीळ भाजल्यावर ते कसं तडतड उडू लागतात तेव्हा आपण समजतो की हे भाजले आहेत. त्याच प्रकारे कारळे देखील तडतड वाजू लागतात, त्यावेळी आपण समजायचं आहे की कारळे व्यवस्थित भाजले आहेत. त्याचा कलर देखील चेंज झालेला आहे, तुम्ही ते पाहू शकता, थोडेसे पांढरे असे हे झालेले आहेत. आता कारळे भाजल्याची दुसरी खूण अशी आहे की हातावर एखादं दोन कारळे घ्यायचे आणि असं रगडून पाहायचं, ते फुटलं की समजायचं आपलं कारळं व्यवस्थित भाजलेलं आहे. भाजल्यानंतर याचा विशेष असा वास येत नाही. ज्यावेळी आपण चटणी वाटतो त्यावेळेस थोडासा वास येतो, पण भाजताना वास येत नाही. इथे तुम्ही पाहू शकता कारळे हे छान भाजलेले आहेत. इथे मी तुम्हाला हातात थोडं रगडून दाखवते. इथे पाहू शकता की हे छान बारीक होतं, याचा अर्थ खमंग असे हे कारळे आपले भाजलेले आहेत. आता हे आपण बाजूला ठेवूयात. कढई गरम आहे तोपर्यंतच आपण त्यामध्ये बाकीच्या गोष्टी भाजून घेणार आहेत. डाळवं तर आधीच भाजलेलं आहे, पण थोडंसं गरम होण्यासाठी. त्यानंतर धने आणि जिरे आपण यामध्ये घालणार आहोत आणि व्यवस्थित हे आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तीळ देखील आपण यामध्ये घातलेले आहेत. मध्यम आचेवर हे आपण भाजून घेणार आहोत. आणि या अगोदर मी जवसाची चटणी कशी बनवायची त्याचाही व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तो देखील तुम्ही नक्की पहा. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता हे व्यवस्थित आपलं खमंग भाजलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता, कलर याचा मस्त आलेला आहे. आता हे आपण काढून घेणार आहोत. आता कारळं आणि हे जे भाजलेलं आपण बाकीच्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित थंड व्हायला ठेवायच्या आहेत. थंड झाल्यानंतरच ही चटणी आपल्याला वाटायची आहे.
हे चटणीचं साहित्य सगळं थंड झालेलं आहे. आता यानंतर आपण यामध्ये 2 सुकलेल्या लाल मिरच्या घालणार आहोत. 5 ते 7 किंवा थोडेसे जास्तही तुम्ही लसणाच्या पाकळ्या यामध्ये घालू शकता. त्यानंतर चवीनुसार आपण लाल तिखट घालणार आहोत. थोडासा इथे मी हिंग घातलेला आहे. कारळ्याच्या चटणीला थोडासा लसूण जास्त घातला की ती छान मिळून देखील येते आणि त्याची चव आणखी वाढते. आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ, तिखट घालणार आहोत. कारळ्याच्या चटणीमध्ये भरपूर प्रमाणात विटामिन्स, मिनरल्स असतात, त्यामुळे आरोग्यासाठी देखील ती चटणी खूप फायदेशीर असते. भरपूर प्रमाणात यामध्ये फायबर असतं, त्यामुळे ज्यांना पोट साफ होण्याची त्रास असतो तो देखील या चटणीमुळे काही प्रमाणात कमी होऊ शकतो. घरच्या घरी कमीत कमी साहित्यात बनते, त्यामुळे नक्की ट्राय करून पहा. थोडीशी याला अजून बारीक करायची गरज आहे. अगदी बारीक करून घ्यायची, त्यामुळे काय होतं की ही चटणी मिळून येते आणि चवीला देखील छान लागते. शिळ्या भाकरीबरोबर तर ही चटणी अप्रतिम लागते. थोडंसं तेल या चटणीवर घालायचं आणि ज्वारीची किंवा बाजरीची जर शिळी भाकरी त्याच्यासोबत जर ही चटणी खाल्ली तर खूप मस्त लागते. छान न्याहारीचा हा एक पदार्थ होऊन जातो. चटणी छान मिळून आलेली आहे, तुम्ही ते पाहू शकता, त्याला व्यवस्थित बाइंडिंग देखील आलेलं आहे. यामध्ये आपण जे डाळवं घातलेलं आहे त्यामुळे ही चटणी मिळून आली आहे आणि तीळ घातले आहेत त्याचा थोडासा जो तेलकटपणा आहे त्यामुळे ही चटणी छान मिळून येते. तुम्ही ते पाहू शकता, व्यवस्थित ही बारीक झालेली आहे. खायला खूप खरपूस छान लागते, तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि पुढे तुम्हाला कुठली चटणीचा प्रकार पाहायला आवडेल ते देखील मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.